चंद्रपुरात भाजप उमेदवाराकडून पैसे वाटप केल्याचा आरोप केला जातोय. उमेदवार Amol Chillawar याचे वडील पांडुरंग चिल्लावारांकडून पैशांचं वाटप केल्याचा आरोप केला जातोय. याबाबत निवडणूक विभागाने काँग्रेस नेते Suraj Thackeray यांनी तक्रार केली आहे. आपण पाहू शकतो, काँग्रेस नेते Suraj Thackeray यांनी आता निवडणूक आयोगाकडे, निवडणूक विभागाकडे तक्रार केलेली आहे. तर दुसरीकडे भाजप पैसे वाटप असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.